मित्रांनो, swabhiman shodh aastitvacha या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मयंक गीता आणि वैदेहीला सांगतो, शांतनू सर आणि निहारिका मॅमचा कसला भारी डान्स झाला. तेव्हा सर्वजणी हो बोलतात. तेवढ्यातच पल्लवी तेथे येते आणि मयंकला विचारते, रिंग सेरेमोनीची तयारी झाली का? तेव्हा मयंक हो बोलतो. इकडे निहारिका रूममध्ये असते, तिचा मेकअप झालेला असतो. तेव्हा ती बोलते, फायनली आज शांतनू माझा होणार. शांतनूला माझ्यापासून कोणीही वेगळं करू शकत नाही. त्यानंतर शांतनू आणि ती एकत्रच खाली येतात. सर्वजण त्या दोघांचंही टाळ्या वाजवून स्वागत करतात. तर प्रभाकर सर खूप नाराज असतात. सर्व घरात खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. मोठे काका आणि सुपर्णाही खूप खुश असतात. त्यानंतर शांतनू आणि निहारिका स्टेजवर जातात. शांतनूची नजर पल्लवीला शोधत असते. ती आत्ता ह्यावेळी कुठे असेल हाच विचार शांतनू करत असतो. तर सुपर्णा कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मित्रमंडळीचे आणि पाहुण्यांचे आभार मानते की आमच्यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, आमच्या आनंदात सहभागी झालात. आता शांतनू आणि निहारिका एकमेकांच्या बोटात अंगठी घालतील आणि त्यांच्या नवीन नात्याला सुरुवात करतील. हे ऐकून मात्र प्रभाकर सर अजूनच नाराज होतात. तर निहारिका खूप उत्सुक असते की शांतनू कधी एकदा मला अंगठी घालतो. त्यावेळी ज्योती दोघांच्या हातात अंगठ्या देते आणि सांगते, ब्रो आता तू निहारिकाच्या बोटात अंगठी घाल. परंतु शांतनू जरा वेगळ्याच विचारात असतो. तेव्हा सुपर्णा आणि मोठे काका शांतनूला सांगत असतात की लवकरात लवकर आता निहारिकाच्या बोटात तो अंगठी घाल, अजून उशीर व्हायला नको. निहारिका खूप लाजत असते. प्रभाकर सर शांतनूकडे पाहतच असतात. तेवढ्यातच पल्लवी तेथे येते. शांतनूची नजर पल्लवीवर पडते. गीता ही पल्लवीकडे पाहून गालातल्या गालात हसत असते. पल्लवी ही शांतनूकडे एकटक पाहत असते. सुपर्णा शांतनूला सांगते, अरे सर्व पाहुणी मंडळी तुझ्याकडे पाहत आहेत, तू निहारिकाच्या बोटात लवकर अंगठी घाल. तेव्हा शांतनू बोलतो, मोठी आई, मला निहारिकाबरोबर साखरपुडा करायचा नाही. मला निहारिकाबरोबरचं हे नातं अजिबात मान्य नाही. हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रमंडळी आणि पाहुणे लोक सर्व जागेवरून उठतात. तेव्हा शांतनूच्या ह्या निर्णयामुळे प्रभाकर सरांना खूप आनंद होतो. ते शांतनूकडे पाहतच असतात. तर सुपर्णा रागातच शांतनूला विचारते, तू काय म्हणालास? तेव्हा मोठे काकाही चिडतात. तर निहारिका आपले डोळे पुसत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा निहारिका हसते आणि सुपर्णाला बोलते, मोठी आई, शांतनू गंमत करत असेल. तेव्हा ती शांतनूला विचारते, शांतनू तू माझी चेष्टा करतोस ना? तेव्हा शांतनू बोलतो, चेष्टा कसली? चेष्टा तर आत्तापर्यंत माझ्या आयुष्याची झाली होती. कारण मला समजतच नव्हतं की मी नक्की काय करत आहे. माझ्या आयुष्यात सर्व चुकीचं घडत होतं.
मला नक्की काय हवं आहे हे मला कळतच नव्हतं, तर आता मला सर्व समजलं आहे की मला कुठे जायचं आहे. इकडे पल्लवीला शांतनूचा हा निर्णय ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मोठे काका प्रभाकर सरांकडे रागात पाहतात. प्रभाकर सर त्यांच्याकडे पाहून मात्र हसत असतात. तेव्हा शांतनू बोलतो, आत्ता मला कुठे जायचं आहे ती दिशा सापडली. इथून पुढे कोणाबरोबर प्रवास करायचा हे पण मी ठरवलं आहे, असं तो पल्लवीकडे पाहून बोलत असतो. तेव्हा शांतनूच्या ह्या निर्णयामुळे निहारिकाच्या आईबाबांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. निहारिका वेड्यासारखी बडबड करत असते. शांतनू, तूही माझी चेष्टा करतो हे मला माहीत आहे. तू मला सांगितलं होतं की मी तुला सरप्राईज देणार आहे, हे तेच सरप्राईज आहे ना? आता माझ्यामध्ये काही सहन करण्याचे पेशन्स राहिले नाही. म्हणून ती शांतनूचा हात हातात घेते आणि त्याच्या बोटात अंगठी घालण्याचा प्रयत्न करत असते. निहारिका खूप विचित्र वागत असते. ते पाहून तिचे आईबाबा तिला शांत करत असतात, परंतु निहारिका ऐकायला तयार नसते. पल्लवीलाही हे अजिबात पाहवत नाही. निहारिका बोलते, ही अंगठी माझ्या बोटात का जात नाही? तेव्हा सुपर्णा सांगते की तुम्ही दोघं तर माप द्यायला गेला होतात ना, मग आता काय झालं? इकडे पल्लवीला आठवतं की ही अंगठी तर माझ्याच मापाची आहे. इकडे शांतनू निहारिकाला सांगतो की ही अंगठी मी तुझ्यासाठी केलीच नाही. तो सांगतो, जिचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे तिच्यासाठीच मी ही अंगठी केली आणि तिच्याच बोटात ही अंगठी शोभून दिसणार. हे ऐकून मात्र पल्लवीला इकडे धक्का बसतो. तिला समजतं की शांतनूचं फक्त माझ्यावर प्रेम आहे. तर इकडे शांतनू सर्वांना सांगतो, आज सर्वांसमोर मला माझं प्रेम व्यक्त करायचं आहे आणि मला तीच लाईफ पार्टनर म्हणून हवी आहे. शांतनूचा हा निर्णय ऐकून पल्लवी त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. तेव्हा शांतनू पल्लवीला बोलतो, शिरशेकर थांब. तेव्हा सर्वांना समजतं की शांतनूचं पल्लवीवर प्रेम आहे. हे पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. शांतनू स्टेजवरून खाली येतो. तेव्हा प्रभाकर सरांना शांतनूचा खूप अभिमान वाटतो. तेव्हा ते शांतनूला मिठी मारतात आणि सुपर्णाकडे पाहत असतात. सुपर्णा आणि मोठ्या काकांचा मात्र जळफळाट होत असतो. शांतनू पल्लवीसमोर जाऊन उभा राहतो आणि तिला बोलतो, पल्लवी, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. शांतनूने सर्वांसमोर प्रेमाची कबुली दिलेली असते. तेव्हा शांतनू बोलतो की ही अंगठी मी फक्त तुझ्यासाठी बनवली होती. माझ्या आयुष्यावर आणि ह्या अंगठीवर फक्त तुझा हक्क आहे. तर पल्लवी एकटक आणि प्रेमाने शांतनूकडे पाहत असते. तू समोर नसली की मला खूप उदास असल्यासारखं वाटतं. तू समोर असल्यावर माझ्या चेहऱ्यावर हसू येतं. मला असं वाटतं तू नेहमी माझ्यासमोर असावीस. माझी नजर सारखी तुलाच शोधत असते. तुला पाहिल्याशिवाय माझा एक क्षण पण जाऊ शकत नाही. तू माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आणि स्पेशल व्यक्ती आहे. मला माझ्या आयुष्यात फक्त तू हवी आहेस. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, असं म्हणून तो आपल्या गुडघ्यांवर बसतो.
आणि पल्लवीच्या बोटात एंगेजमेंट रिंग घालतो व बोलतो, पल्लवी प्लीज मला ॲक्सेप्ट कर. हे ऐकून मात्र सर्वांना धक्का बसतो. पल्लवी रडत असते. गीता आणि प्रभाकर सर मात्र खूप खुश असतात, कारण शांतनूला त्याचं खरं प्रेम मिळालेलं असतं. मेघना आणि विभावरीलाही आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. तर इकडे शांतनू खूप खुश असतो. तो पल्लवीला बोलत असतो की मी तुझ्या उत्तराची वाट पाहत आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, असं तो तिला विचारत असतो. त्यावेळी पल्लवीला सारखं शांतनूचं बोलणं आठवत असतं. तेव्हा ती शांतनूला काहीच उत्तर न देता घराबाहेर पडते. प्रभाकर सर शांतनूला बोलतात, राजा तू पण पल्लवीच्या पाठोपाठ जा. तेव्हा शांतनू पल्लवीच्या पाठीमागे पळत जातो. इकडे पल्लवीला शांतनूने प्रपोज केलेलं आठवत असतं. ते आठवून ती खूप रडत असते. तर दुसरीकडे शांतनू पल्लवीची लोकांकडे विचारपूस करतो आणि कुठे दिसली की नाही हे विचारत असतो. इकडे पल्लवी शांतनूच्याच विचारात चाललेली असते. तेव्हा अचानक स्कूटरवाला समोरून येतो. तेव्हा तो पल्लवीवर ओरडतो की तुम्हाला पुढे दिसतं की नाही. पल्लवी भानावर येते आणि आपली पुढे एकटीच चालू लागते. तेवढ्यातच शांतनू पाठीमागे येतो आणि पल्लवीला थांबवतो. शांतनू पल्लवीजवळ येतो, त्याच्या हातातून अंगठी पडते. दुसरीकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. प्रदीप शांतनूला फोन करत असतो, परंतु त्याचा फोन स्विच ऑफ येत असतो. मोठे काका महाजनांना धीर देत असतात. निहारिका प्रचंड रागवलेली असते. इकडे शांतनू पल्लवीला सांगत असतो की मला आता फक्त तुझ्या तोंडून ऐकायचं आहे की तू पण माझ्यावर प्रेम करतेस. साठी हा धक्का असेल, परंतु मी खूप वेळा तुला सांगण्याचा हा प्रयत्न केला की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु काही ना काही अडचणी आल्या. मध्ये अगोदर खूप गैरसमज पण झाले. मी तुला कॉलेजमधून काढण्याचा विचार पण केला होता. त्यानंतर मला समजलं की तू किती हुशार आहे. तुझं व्यक्तिमत्व हळूहळू पुढे यायला लागलं. त्यामुळे मी तुझ्या नकळत प्रेमात पडत गेलो. यात माझी काय चूक आहे? तर पल्लवी काहीच उत्तर देत नाही, ती फक्त शांत उभी राहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये शांतनू पल्लवीला सांगतो की स्टडी टूरच्या वेळी मला फक्त तुला प्रपोज करायचं होतं. तर दुसरीकडे निहारिका मोठे काका आणि सुपर्णाला धमकावते की लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्या, हेच तुमच्या हिताचं आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.